आज केरळमध्ये मान्सून दाखल झालाय. तो १ जून या त्याच्या नियोजित वेळेच्या ८ दिवस आधी केरळमध्ये पोहोचला. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार १६ वर्षात पहिल्यांदाच मान्सून इतक्या लवकर पोहोचला आहे. २०२४ मध्ये तो ३० मे रोजी केरळमध्ये पोहोचला. तो देशापासून सुमारे ४० ते ५० किलोमीटर अंतरावर ४ दिवस अडकला होता आणि शुक्रवारी संध्याकाळी पुढे सरकला. आजच तो तामिळनाडू आणि कर्नाटकच्या अनेक भागात पोहोचण्याची अपेक्षा आहे. त्याचवेळी तो एका आठवड्यात देशाच्या दक्षिण आणि ईशान्य राज्यांना व्यापू शकतो आणि तो ४ जूनपर्यंत मध्य आणि पूर्व भारतात पोहोचेल. याशिवाय हवामान विभागाने आजसाठी दोन प्रकारचे रेड अलर्ट जारी केले आहेत. पहिला मुसळधार पावसाचा आणि दुसरा अतिउष्णतेचा. गुजरात, गोवा, Maharashtra, कर्नाटक आणि केरळच्या किनारी भागात २०० मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. पुढील ७ दिवस या राज्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आज देशातील एकूण २९ राज्यांमध्ये वादळ आणि पावसाचा इशारा जारी करण्यात आला आहे. उत्तर प्रदेशात गेल्या ३ दिवसात वादळ पावसाशी संबंधित घटनांमध्ये मृतांचा आकडा ६० वर पोहोचला आहे. त्याचवेळी राजस्थानच्या पश्चिम भागात २७ मे पर्यंत उष्ण वाऱ्यांमुळे रेड अलर्ट आहे. शुक्रवारी जैसलमेरमध्ये कमाल तापमान ४८ अंश इतके होते. आज ते आणखी वाढण्याची शक्यता आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.